नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कांदे काढायची ड्युटी सुरू झाली. या कांदे काढू लागेल. कांदे पाहिजे किती पोचले. घाम चाललाय सकाळ सकाळ आठ वाजता. आता नऊ वाजता आले असतील म्हणा, आठ नाही पण घाम निघलाय.
नऊ कुठं तुमचे?
हा
नऊ कुठं आले तुमचे?
मग काय
नऊ वाजून गेले असते.
खुरप फेक ग.
नऊ वाजता कोपऱ्यात आले होते.
डोळ्यात घाम चाललाय. फजिती बाया. कमेंट मध्ये लोक विचारते ऊन नाही लागत का शेतकऱ्याला? ऊन लागून कसं होईन? काम तर करावंच लागन. ऊन लागत म्हणून काय कांदे वावरात राहून द्यावं का? होय प्राजक्ता?
कावेरी ताई, कावेरी ताई घ्या.
हा त्यांचं तोंड बांधलेलं ते
नाही नाही काय नाही, तोंड आणले. आणि ते कुठं तुमचे व्हिडिओ बघते
बघत असते.
बघत आहेत का?
पोरं पोरांनी केलं येतच ना.
पडले पाहिजे ना आपल्याला व्हायला लागले. अलीकडल्या खाण्यात घालून कधी जमन मग. त्याच्यामुळे बाकी काय
सारखं उपटायचा लय कंटाळा येतो बाई.
ते ओढावं लागत.
कापू थोड्या वेळ परत उपटू वाटलंच तर. होय बरं का?
तसं काय नाही मारलं पण व्हायला हा.
वायाला वाटलंच तर आम्ही होऊ लावू एक अर्ध गमीला तुला. मकाच्या सावलीला चल बसायला. फरक हो
एवढी वाजता.
लय ऊन लागलं ग. अशी मालकीने आम्हाला सावलीला बसायला सुद्धा नेत नाही. मका पाय किती हिरवी हिरवी गार. हा लय गार सावली लागली.
कणसं आले आल्या का मॅडम?
मी येऊन काय करायचं?
हं, पाणी पिऊ ना. असे असते शेतकऱ्याची कामं, असे असते शेतकऱ्याची कामं. घाम निघूस तर ऊन लागत आहे, ताण लागत आहे, काही नाही. तुला नाही लागलं ना परवा का ऊन? तवर काढव मग. तिकडेच पाणी पित बसली काय मॅडम? पाहते मॅडम, थांब तुम्हाला दाखवते झूम करून. तिला पाणी आण म्हणलं तर आत्ता आली घरून, पाणी पित बसली. कुठे ती? धरली धरली, पाहिलं का? अगं अन्न सावली दोन मिनटं. हा
हम्म. मला वाटतं दोन दोन तास का मग.
साडेनऊ वाजले.
हा, दुपारपर्यंत मग कापायला
काय करायचं?
दोन दोन वाजता दुपारपर्यंत कापायला.
बरं, आणि त्या बाई आल्या मग?
हॅलो, कुठे आहे? नगरमध्येच ना?
नाही आणलं बाई असं ठकाईनी पाणी. चला तिकडे पुरी.
बरं आहे का आता? मला का मॅडम म्हणले उर्मिला दीदी आलेले आहेत आताची घरी, म्हणलं त्यांना फोन ऑपरेशन.
इकडे ट्रॅक्टर चालू, रस्त्याचं काम चालू. काळ्या तू कायला आला? अय काळ्या, काळ्या इकडे बागादार दारे धरते. कुठे ते?
अण्णा तिकडे, अण्णा तिकडे लांब आहे का बरं?
हा प्या पाणी. आम्ही बघितलं का रानात आमचं फ्रीज आहे बरं का. फ्रीज आणलं रानात, लय थंड थंड पाणी होतं.
हा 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 मी ते मी फोन केला तेव्हा मला त्या तेवढ्या वेळेस आदाजी ते म्हणले आयुष्याचे, म्हणून विचारलं होतं बाहेर आहे का.
कोणी पाणी पित आहे तर कोणी काय सापडीत आहे. आणि ही काय करते, फ्रीजचा चिखल काढी. फ्रीजला लय चिखल लागला आमच्या.
असं का?